कालपासून बीडमधला मारहाणीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. परळीतला हा व्हिडिओ असल्याचं कळतं आहे आणि रिंगण करून संतोष देशमुखांना जसं मारलं त्याच पद्धतीची मारहाण पुन्हा होताना पाहायला मिळते आहे. त्यामधले 10 आरोपी आणि त्यांची नावं सुद्धा समोर आले. त्यातलाच एक आदित्य गीते, ज्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा अपहरण आणि खुनाचा भयंकर प्रकार घडून गेल्यानंतर बीडमध्ये अजूनही मारहाणीचे प्रकार थांबल्याचं नाव घेत नाही. परळीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहावरून परत येत असताना परळीमधील टोकवाडी परिसरात एका युवकाला 10-12 जणांनी रिंगण करून अमानुष मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. रत्नेश्वर टेकडी येथे लिंबुळा येथील शिवराज दिवटे या युवकाला 10 ते 12 जणांनी जबर मारहाण करून गंभीर जखमी केला आहे. या प्रकरणानंतर परळी पोलिसांनी मोठी कारवाई सुद्धा केली आहे. या घटनेमध्ये जवळपास 10 आरोपी आणि अनोळखी 10 अशा 20 जणांवरती गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले असून 7 जणांना पोलिसांनी आतापर्यंत ताब्यात सुद्धा घेतलंय. ही धक्कादायक घटना शिवराज दिवटे हा जलालपूर येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाहून परतत असताना घडली आहे. मारहाण करणारे सर्वजण अज्ञात होते. रस्त्यात आडून टेकडेवाडी येथे नेऊन तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीत शिवराज दिवटे गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण परळी शहरात खळबळ उडाल्याची पाहायला मिळते. पीडित फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित जी काही आरोपी आहेत त्यांची नावं सुद्धा आता उघड झाली आहेत. परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे आणि तातडीनं पावलं सुद्धा या संदर्भात उचलली जात आहे. तिघांना परळी परिसरातून अटक केली. आतापर्यंत या प्रकरणात 7 जणांना अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींचा शोध घेणं चालू आहे. यामध्ये जवळपास समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सन्मित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वगळकर आणि सूरज मुंडे, स्वराज गीते असे 10 आरोपी आणि अनोळखी 10 अशा एकूण 20 जणांवरती BNS कलम 109, 126(2), 140(3), 118(1), 189(2), 189(4), 190 आणि 191(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास चालू आहे. आता जो संशयित आरोपी आहे स्वराज गीते, तर त्याचे फोटो सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. कोणासोबत फोटो आहेत तर धनंजय मुंडे यांचा तो कार्यकर्ता जवळच असल्याचं करत आहे. वाल्मिक कराड सोबत सुद्धा आदित्य गीतेचे फोटो पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर गोट्या गीते याच्यासोबत सुद्धा आदित्य गीतेचे फोटो पाहायला मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव आहे, त्याचबरोबर गोट्या गीते ह्याचं सुद्धा नाव त्या प्रकरणामध्ये आलं होतं आणि आदित्य गीते आता पुन्हा एकदा नव्यानं हे नाव येत आहे. परळीमध्ये रिंगण करून मारणाऱ्यांमध्ये संशयित आरोपीमध्ये आदित्य गीतेचं सुद्धा नाव आहे आणि त्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.